नमस्कार, मी प्रवीण चासकर. आज आपण आलेलो आहे किशोर मारुती डोलनर सरांकडे, ज्यांच्याकडे आपला जॉनडिअरचा पन्नास पंचेचाळीस डी हा ट्रॅक्टर आहे. जाणून घेऊया त्यांचा अनुभव.
नमस्ते, माझं नाव किशोर मारुती डोलनर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. अ, मी शिक्षक असून अ, घरी चौदा पंधरा एकर शेती असल्यामुळं शेती पण करतो. नोकरीबरोबर शेती या अ, दृष्टीनं मला सांगड बसवायची होती आणि शेती कमी वेळात चांगली कशी करता येईल यासाठी मला एक चांगल्या दर्जेदार ट्रॅक्टरची गरज होती. त्यासाठी मी Johndeere कंपनीचा पन्नास पंचेचाळीस डी या ट्रॅक्टरची निवड केली. याआधी माझ्याकडं छोटा ट्रॅक्टर होता आणि त्याला वेळ जास्त जायचा आणि लोक पंचेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरला छत्तीस पाती रोटर वापरतात आणि मी या ट्रॅक्टरला एकोणचाळीस पाती रोटर वापरतो आणि शिवाय हा ट्रॅक्टर मी सेकंड गिअरमध्ये चालवतो. जी लोक फर्स्टमध्ये वापरून दुसऱ्या कंपनी ट्रॅक्टर जे लोक फर्स्टमध्ये वापरल्यामुळे वेळ बी जास्त जातो आणि कामाची जी क्वालिटी त्यांना फर्स्टमध्ये मिळते ती आपल्याला सेकंडमध्ये मिळते, प्लस वेळेचीही खूप बचत होते. मला जेव्हा ट्रॅक्टर घ्यायचा होता, परिसरातील सर्व लोक काय म्हणायचे, महिंद्रा ट्रॅक्टर घ्यायचा आणि मी त्यांच्या म्हणण्यानुसार महिंद्रा ट्रॅक्टर बुक पण केला होता. परंतु माझ्या मनात अ, इच्छा होती की Johndeere घ्यायचा. त्याचं खरं कारण असं की मी एकदा प्रवास करत होतो आणि प्रवास करत असताना रस्त्याने ऊसाची वाहतूक चालू होती. त्यावेळेस अ, एक चढा होता आणि त्या चढ्याला बाकीचे सर्व ट्रॅक्टर दोन दोन ट्रॅक्टर करून ऊस वाहतूक करत होती आणि सगळ्यात शेवटी जॉन डिअरचा ट्रॅक्टर होता आणि तो ट्रॅक्टर त्या चढ्याला एकटा दोन टेलर घेऊन कोणत्याही प्रकारचा आवाज न करता सहज निघून आला आणि तेव्हाच मी त्या ट्रॅक्टरविषयी माझं एक चांगलं मत आणि मी त्या ट्रॅक्टरचा फॅन झालो. अ, महिंद्रा ट्रॅक्टर बुक केलेला असूनसुद्धा मी त्या दिवशी शेवटी Johndeere जो मनातला ट्रॅक्टर होता तोच त्या दिवशी मी खरेदी केला. मी या ट्रॅक्टरपासून सर्व शेतीची कामं व्यवस्थित पूर्ण करतो. शिवाय आमच्या शेती शेती ही खूप कडक असल्यामुळं कोणत्याही प्रकारचा ट्रॅक्टरला त्याचा त्रास जाणवत नाही आणि ट्रॅक्टर घेतल्यापासून मला सर्व्हिसिंग सोडता अदर कोणत्याही प्रकारचा तर प्रॉब्लेम या ट्रॅक्टरमध्ये आलेला नाही. त्यावेळेस मला जे म्हणायचे की महिंद्रा ट्रॅक्टर घे, ते आज ते म्हणताय की तू Johndeere ट्रॅक्टर घेतला हे तू तुझ्या निर्णयाला शंभर टक्के पात्र ठरला आणि आम्ही आमच्या निर्णयात चुकलो.
नमस्कार, माझे नाव शकुंतला किशोर डोलनर. अ, आमच्याकडे शेतीच्या कामासाठी हा Johndeere ट्रॅक्टर आहे. हा Johndeere ट्रॅक्टर नसून तर हा हत्ती आहे. अ, मी स्वतः ट्रॅक्टर चालवते. ट्रॅक्टर चालवताना रोटावेटर, फन्नी, जनावरांना गवताचे गठुडे आणणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा ट्रॅक्टर चालवताना ब्रेक, ॲक्सिलेटर वगैरे एकदम परफेक्ट आहे आणि चालवताना एकदम स्मूथ आहे.
अशीच नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या फेसबुक आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करा.